श्रावणी सोमवारी शिवामूठ का वाहतात? श्रावणी सोमवारी शिवामूठ का वाहतात? त्यामुळे कोणते लाभ होतात जाणून घ्या. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे. त्यात पुवा पार्वती मातेचे पतिराज शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी बॅककोट गौरीहार असते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे, यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल. पूर्वी स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रत वैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्ये स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोचतोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे, त्यामुळे त्याच्या संसाराला मदत होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मुठ मुठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रत वैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून ताम्हणात मुठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वेप सुखी संतो अर्थात सगळ्यांचे सुख हितचिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपरांचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. श्रावणी सोमवारी वाहायची शिवामुठ तांदूळ. उपोषित शुचिर्भूत्वा सोमवारे जितेंद्रिय वैदिकैर्लौकिकैर्मंत्रैर्विधिवत पूजयेत् शिवम. ग्रंथ व्रतराज. अर्थ संयम आणि शुचिर्भूतपणा आदी करून सोमवारी उपवास करून धदक अथवा लौकिक मंत्राने शिवाची विधिवत पूजा करावी.
वरीलपैकी मंत्र शक्य नसेल तर शिवाचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. श्रावणी सोमवार शिवमुठ अखंड तांदूळ. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालगणयुक्ताय शंभवे. शिवा शिवा महादेवा, माझे शिवामुठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे 3 वेळा म्हणावे. दानाचे महत्त्व सांगणारी शिवामुठ आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्य महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोचतोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते, मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले, याचे गृहिणींना समाधान मिळते. मुठ मुठ करून काही अन्नधान्य मिळाले, याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रत वैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरीच शिवामुठ वाहावी. शंकराचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर आपल्या यथाशक्ती त्यात भर घालून गरजूंना द्यावी. श्रावणी सोमवारच्या दिवशी सायंकाळी शिवपूजन करून दहीभात, जाडी खडीसाखर आणि खीर यांचा नैवेद्यावर बेलपत्र ठेवून नैवेद्य दाखवून मग उपवास सोडावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.